तर मित्रांनो, तुम्ही म्हणता ना आज सॅडवणी का व्हिडिओ बनवतोय, विषय पण तसाच आहे. तुम्ही थंबनेल बघितलंच असेल. 12 जून 2025, वार गुरुवार, दुपारी 1 वाजता अहमदाबादहून एरोप्लेन टेक ऑफ झालं आणि बऱ्याच हाईटवर गेल्यानंतर तांत्रिक बिघाड आले इंजिनमध्ये. ती वर जायचं टाकून खाली आलं, एका मेसवरती कोसळलं. एक हॉस्टेल होतं, त्या हॉस्टेलवरती जाऊन कोसळलं. ती कितीतरी हॉस्टेलमधल्या मुलांचा जीव गमवावा लागला आणि कितीतरी त्या हॉस्टेलमधले आणि मेसमधले डॉक्टर मेले. तर बघा, काळ सांगून येत नाही, तरी कसं असतंय, कुठली गोष्ट वेळेने ते सांगून येत नाही. आपण मस्त म्हणतो, हा बाबा काय होत नाही, जायचंय तिकडं, काय आपले साधी गोष्ट आहे, जवळ आहे, लय नाही. घरचे म्हणतात अरे जाऊ नको, वेळ सांगून येत नसते, काय नसते. पण आपण काय म्हणतो, हे आपल्याला काय छोटी गोष्ट आहे, आपण जाऊन येतो माघारी. आपण घरच्यांचं ऐकत नाही. मग वेळ सांगून येते का? कसं काय पण होतं रस्त्याला, कोणाचं ॲक्सिडेंट होतात, कोण मरतं एका ॲक्सिडेंटमध्ये. तर बघा, अशीच घटना घडली अहमदाबादला, गुजरातमधलं अहमदाबाद. ती अहमदाबादहून लंडनला जाणार होतं, लंडनला जाणार होतं भारताचं एअरलाइन्स विमान. अहमदाबादच्या एअरपोर्टहून टेक ऑफ झालं आणि त्यातमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड आलं म्हणून शेवट त्या पायलटने आपल्या मेन हेड ऑफिसला बरेचदा मॅसेज द्यायचा प्रयत्न केला, एक सूचना द्यायचा प्रयत्न केला, पण तो मॅसेज एरोप्लेन हेडक्वार्टर्सपासून लांब गेला असल्यामुळं तो मॅसेज काय हेड ऑफिसपर्यंत पोचता आला नाही. आणि जेवढ्या स्पीडनी टेक ऑफ झालं आणि तेवढ्या स्पीडनी खाली आलं आणि तो विमान कोसळलं एका मेसवरती आणि हॉस्टेलवरती. एक दुःखाचा डोंगर आहे बघा, त्यातमध्ये एक वयस्कर आजी होत्या आणि वयस्कर आजोबा होते. त्या एरोप्लेन क्रॅशमध्ये त्यांचे प्राण गमवावे लागले. आणि कुटुंब होतं, तीन त्यांना चिमुकले तीन, एक मुलगी होती आणि दोन मुलं होते. त्यांचे प्राण त्यांना अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं ते प्लेन क्रॅशमध्ये.
बघा किती सॅड व्हायची गोष्ट आहे. तो किती ब्लॅक काळ होता. त्यांच्या वाटलं पण नव्हतं जीवाला पुढं विमान असं होईल म्हणून, आपण आपला जीव जाईल म्हणून त्यांच्या मनात पण नाही. आणि कुठल्या तरी प्रवाशांनी एरोप्लेन टेक ऑफ व्हायच्या आधी व्हिडिओ शूट केला आहे, जे की काहीतरी ऑर्डर करायचं होतं त्याला, पण त्याचे आतमधले जे LCD TV असतात का ती चलत नव्हत्या. आतलं जी विमानामधलं जे AC असतं का नाही, ती AC पण चालाना. ट्विटरला त्यांनी तो व्हिडिओ टाकला होता, ट्विट झाला तो, सोशल मीडियाला फेमस आहे आणि तर तुम्ही बघू शकता न्यूजला याला. तर असं काही घटना झाली बघा. जशी घटना ऐकली का तशी पायाखालची जमीन सरकली. किती बेकार काळ आलता आलता त्यांच्यावर. आला आलता काय आला, कितीतरी कुटुंब जसं मी वा गेली, त्या चिमुकल्यांचा जीव काय झाला असन, त्या उगा त्या दोन नवरा बायकोचा जीव काय झाला असन, त्या आजीचा आजोबांचा जीव काय झाला असन. एका क्षणात त्यांचे प्राण गमवावे लागले. तर त्यांच्यासाठी मी सगळ्या जिथे जिथे कुटुंब दोस्त म्हणजे मेलेत, वारल्यात, मरण पावल्यात क्रॅशमध्ये, त्यांना सगळ्यांना माझ्याकडून भावनापूर्ण श्रद्धांजली, ह्या मनापासून, ह्या काळजाच्या ठोक्यापासून आणि हृदयापासून. तर बघा, आणि रतन टाटांचं एक त्यांनी एक त्यांचं असं म्हणणं आहे की चांगली बातमी, त्यांना मनापासून सेल्यूट. रतन टाटा असं म्हणतात की रतन टाटा वारले, पण त्यांचे टाटा कंपनी असं म्हणते ज्यांचे ज्यांचे कुटुंब ह्या प्लेन क्रॅशमध्ये गेलेत त्या कुटुंबागणी 1-1 करोड रुपये देण्याची मागणी केलेली आहे टाटा कंपनीने. त्यांचं मी मनापासून खूप खूप अभिमान म्हणतो, जे की आपल्या देशासाठी एवढं झटतात, त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि एक गोष्ट आश्चर्यचकित होण्याची गोष्ट आहे, ते एरोप्लेन क्रॅशमध्ये ही एअर हॉस्टेल, दोन पायलट ही सगळी गेली आहे त्या डोळ्यासमोर, तो एकटा माणूस वाचला, एकटा माणूस वाचला. बघा, तो म्हणला माझं काय मरण जवळ आलतं, मी काय वाटलं म्हणून मी जगन म्हणून, पण सुदैवानं देवाच्या कृपेने तो वाचला. तर तो स्वतःच्या पायावर जसं ते त्याला वाटलं हा आपल्या निघायची जागा आहे, आपण प्रयत्न करू शकतोय, पण तो निघाला बाहेर, स्वतःच्या पावलाने ॲम्ब्युलन्समध्ये गेला. किती आनंदाची गोष्ट आहे आणि किती दुःखाची गोष्ट आहे. त्याची स्वतः गाठ गेला. मोदीजी गेलते, आपले भारताचे पंतप्रधान प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी गेलते, त्यांची गाठ घ्यायला. तर त्या त्या व्यक्तीची मुलाखत घेतली, त्या व्यक्तीचा फोटो मी स्क्रीनला शो करतोय. तर बघा किती देवाच्या कृपेनं आणि सदैवाने तो वाचला. आणि अजून एक गोष्ट आहे, एक ताई आपल्या मायबापाला किंवा आपल्या बहिणीबाई भेटण्यासाठी चालल्या होत्या आणि ट्रॉफिकमुळे त्यांचं फ्लाईट मिस झालं. त्यांचं एक लय आनंदाची गोष्ट आहे. बघा, मला बरेच लोक मला कमेंट करीत होते, बाबा ह्याच्यावरती व्हिडिओ बनवा तुम्ही, काहीतरी एक संदेश टाका याच्या मार्फत. तर बघा, तो व्यक्तीने म्हणला किती झटला, आज स्वतःचा प्राण वाचला. तर त्यांनी कसं केलं काय माहीत, पण तो एरोप्लेनमधून कसा सुरक्षित बाहेर आला. बघा किती काळ होता त्यांच्या, त्यांना पण वाटलं नाही की बाबा आपल्या जीव आपण आपल्या एका क्षणात जीव जायचा आहे. ते चिमुकल्या लेकरांनी कसं सोसलं असेल. जसं धडकलं तसं एरोप्लेनने स्फोट घेतला. आणि बघा मित्रांनो, जे पायलट होतं का त्याला लय दिवसाचा एक्सपिरियन्स होता एरोप्लेन टेक ऑफ करायचा. पण ती म्हणतात ना, ड्रायव्हर किती बी चांगला असून द्या, पण वेळ आलेली सांगून येत नाही, एवढं मात्र खरं आहे. पण एरोप्लेन किती पण रगाट असू दे, किती पण चालू असू ना, पण कवा ती वेळ येईन ती सांगता येत नाही. म्हणून म्हणतोय, जसं एरोप्लेनचं झालं तसं तुम्ही सुरक्षित गाडी चालवा, सुरक्षित वाहनं चालवा आणि काळजीपूर्वक वाहनं चालवा. चला, व्हिडिओला इथंच एंड करतो. आणि सगळ्या माता माता भगिनींना, माझ्या बहिणींना माझ्याकडून भावनापूर्ण श्रद्धांजली. त्या चिमुकल्या दोन लेकरांना मनापासून भावनापूर्ण श्रद्धांजली. मी आज दुःख त्यांच्या दुःखामध्ये व्यक्त करतो आणि व्हिडिओला इथंच एंड करतो. बाय.